नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशी पिकाला अमावस्याच्या कालावधीमध्ये म्हणजेच पोळा सण आल्यानंतर त्यावेळेस अमावस्या असते आणि या अमावस्याच्या वेळेस आपणाला एक अतिशय महत्त्वाची अशी फवारणी घ्यायची असते की जेणेकरून आपलं कपाशी पीक हे सुरक्षित राहील. शेतकरी मित्रांनो, पोळ्या सणाच्या वेळेस अमावस्याच्या रात्री बोंडअळीचा जो काही पतंग आहे तो अंडी घालत असतो आणि त्यावेळेस त्या अंड्यांचा बिमोड करणं अतिशय आवश्यक असतो. त्या अंडीचा बिमोड करण्यासाठी आपल्याला एक चांगलं अळीनाशक वापरणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मग एक प्रोपेक्स सुपर 30 मिली प्रति 15 लिटर पंप, त्याचबरोबर मावा, तुडतुडे, फुलकिडे यांना कंट्रोल करण्यासाठी तुम्ही घरडा केमिकलचं पोलीस वापरू शकता. त्याचं प्रमाण वापरायचं आहे 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप. त्याचबरोबर या कालावधीमध्ये तुमच्या कपाशीची वाढ जर जास्त झाली असेल तर तुम्ही चमत्कार हे जे काही PGR आहे त्याचं 20 ते 25 मिली प्रति 15 लिटर पंप घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, ही अमावस्येची फवारणी अतिशय महत्त्वाची असते. यावेळेस जर तुम्ही वेळेवर अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जर फवारणी घेतली तर निश्चितच तुमचं बोंडअळीचं नियंत्रण.